प्रत्येकाच्या मनात घर करून असणारा प्रश्न, जर मी इथे नसेन तर. प्रत्येकाला रात्र रात्र झोप न देणारा प्रश्न, जर मी इथे नसेन तर. प्रत्येकाला रात्रभर तळमळत ठेवणारा हा प्रश्न. आता मी इथे नसेन तर जेव्हा आई बोलते तेव्हा आणि बाप बोलतो तेव्हा काय काय त्यांच्या मनात प्रश्न येत असतील, किती व्याकुळ होत असेल ते आई बाबा. जर मी इथे नसेन हा प्रश्न जेव्हा त्यांच्या मनात येईल. खरंच जर एका आईचा विचार केला तर ते आईच्या मनात हा प्रश्न असतो, जर मी इथे नसेन तर माझ्या पिल्लांचं काय होणार, माझ्या दोन्ही मुलांचं, माझ्या तिन्ही मुलांचं, माझ्या एक मुलगा असेल तर त्याचं, माझ्या मुलांचं काय होणार, कोण त्याला प्रेमाने खाऊ देणार, कोण त्याला प्रेमाने भरवणार, कोण तो रडत असताना प्रेमाने जवळ घेणार. बऱ्याचदा असं होऊन जातं, आई वारल्यानंतर वडील दुसरे लग्न करतात, मग वडिलांची जी बायको, मग आपल्या मुलाची जी होणारी आहे दुसरी आई, ती आपल्या मुलांचं योग्य प्रकारे पालनपोषण करेल का, ती त्यांना तीच माया देईल का जी माया मी दिली आहे, त्यांना ती तेवढ्याच प्रेमाने वागवेल का, त्यांना खाऊ पिऊ पोटभर देईल का, फक्त जेवणच नाही तर मायेने कधीतरी ओढीने तिला घास भरवेल का, असे अनेक प्रश्न आपल्या मनात असतात. मी इथे नसेन तर. प्रत्येकाला याची भीती वाटते, प्रत्येकाला मरणाची भीती वाटते. जेव्हा आपण मोठे होतो ना, जसे जसे हळूहळू मोठे होत जातो, आपल्यावर जबाबदारी येत जाते ना, तेव्हा आपल्याला जास्त भीती वाटते. आपण जेव्हा सिंगल असतो ना तेव्हा आपल्याला याचं काही पडलेलं नसतं, मी इथे नसेन काही फरक नाही पडत. पण जेव्हा आपल्याला मुलं होतात तेव्हा मात्र हा प्रश्न आपल्या डोक्यावर थैमान ठेवून असतो. डोक्यावर जशी बंदूक ठेवून असतात ना, कधी मरण येईल सांगता येत नाही. कित्येकदा असं होतं की मुलाला समजा लागलं असेल, कधी कधी आपलं सगळं चांगलं चालू असतं, सगळं व्यवस्थित असतं, पण रात्री झोपायला गेलो की झोप येत नाही की मुलांचं कसं होईल. जरी आपण पैशांची सोय करून ठेवली, आपण एखादा टर्म इन्शुरन्स घेतला, त्यातून आपल्या मुलांना पैसे मिळत असतील, पण मुलं जर लहान असतील तर मुलांचं पालनपोषण जी व्यक्ती करणार आहे ती खरंच त्या पैशांचा उपभोग मुलांना घेऊ देईल का? हा तर सगळ्यात मोठा प्रश्न आहे ना. आपण टर्म इन्शुरन्स घेतो, आपण इन्शुरन्स ठेवतो, पैसे ठेवतो मुलांच्या नावावर, पण खरंच जेव्हा एक तिसरी व्यक्ती त्याचा सांभाळ करणार तेव्हा त्या मुलाला त्या पैशांचा खरंच उपयोग करून देईल का ती, की ती सगळे पैसे स्वतःच खाऊन टाकेल आणि मुलांचे हाल होतील. खरंच मी इथे नसेन तर माझ्या मुलांचं शिक्षण तर सुटणार नाही ना? मी इथे नसेन तर माझ्या मुलांना दोन वेळचं जेवण तरी भेटेल का? माझ्या मुलांचं भविष्य पूर्ण अंधारात जाईल का? असे अनेक प्रश्न आईच्या मनात असतात.
वडिलांचं काही कमी नाही, वडिलांच्या मनात पण त्यापेक्षा डबल, जर मी इथे नसेन तर माझ्या मुलांसोबत, माझ्या बायकोसोबत माझ्या आईवडिलांची काळजी कोण घेणार? समजा बायको बाहेर गेली जॉब करण्यासाठी, काम करण्यासाठी, तरी मुलांची ओढाताण होणारच ना. कधीतरी त्यांना बाबाची आठवण येईलच ना. कधीतरी ती मुलं आईला विचारतीलच ना की माझा बाबा कुठे आहे. जे मी त्यांना देऊ शकतो ते त्याची आई तेवढं देऊ शकेल का? एकटी जबाबदारी कशी पेलवेल तिच्या खांद्यावर? असे अनेक प्रश्न आपल्या मनात घोळत असतात. रात्र रात्र आपण तळमळत असतो आणि ही भीती आपल्याला ना सुखी जीवन जगू देत ना मरू देत. अनेक लोकांचे तर अनेक कर्जे डोक्यावर असतात. घर ई एम आयवर असतं, गाडी ई एम आयवर असते, बरेच क्रेडिट कार्डची बिलं पेंडिंग असतात. त्या लोकांची सुद्धा अशीच अवस्था असते. घर पण सांभाळायचं आहे माझ्या बायकोला, मुलांना पण लहानाची मोठी करायची आहे, ई एम आय एवढं सगळं मी जे काही मांडून ठेवलं आहे त्याची सगळ्याची परतफेड करायची आहे. ती एकटी कसं करेल? का ती दुसऱ्याचं लग्न करून निघून जाईल? तिने जर दुसऱ्याशी लग्न करून ती जर निघून गेली तर मग माझ्या मुलांचं काय होणार? माझ्या मुलांना कुठेतरी अनाथ आश्रमात तर सोडणार नाहीत ना? कोणी तिसरीच व्यक्ती त्यांना मारझोड तर नाही करणार ना? त्यांना मिळायला हवे असलेले प्रेम त्यांना मिळेल का? त्यांना जी लाईफस्टाईल मी देऊ इच्छितो ती लाईफस्टाईल त्यांना इतर कोणी देऊ शकेल का? का आणि का? काय मी इथे नसेन तर आईवडिलांचं काय? मी इथे नसेन तर माझ्या मुलांच्या स्वप्नांचं काय? असे बरेच प्रश्न. तुम्हाला मी इथे नसेन असा जर प्रश्न पडत असेल आणि त्या प्रश्नामागे तुमचं जर एक चित्र उभं राहत असेल आणि त्या चित्रात असे अनेक प्रश्न असतील तर आमच्याशी नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. धन्यवाद.